नमो नमः. मी सौ निर्मिता दीपक मोरे. माननीय आदिनाथ सातपुते सरांनी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे या संस्थेद्वारे पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित केली आहे. मी यात पंचम गटातून सहभागी होत आहे. मी पेशाने शिक्षिका असून देववाणी या संस्थेतर्फे संस्कृतचा प्रचार करत आहे. आज मी इथे दोन श्लोक विद्या या विषयावर सांगणार आहे. माझा पहिला श्लोक: अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. याचा अर्थ, ज्ञानरूपी काठीने ज्यांनी अज्ञानाच्या अंधकाराने अंध झालेल्या लोकांचे डोळे उघडले, त्यांना प्रकाशाचा मार्ग दाखवला, त्या गुरूंना नमस्कार असो. माझा दुसरा श्लोक: न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम्. याचा अर्थ, जे चोरांकडून चोरले जात नाही, राजाकडून हिरावले जात नाही, जे भावांमध्ये वाटले जात नाही, ज्याचे ओझे होत नाही, जे खर्च केले असता म्हणजेच दिले असता वाढत जाते, असे ज्ञानाचे धन हे खरोखर सर्वश्रेष्ठ धन आहे. धन्यवाद. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.